पूरग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी किमान पन्नास हजारांची मदत मिळावी यासाठी अक्कलकोट महाविकास आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले.
अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकारच्या वतीने हेक्टरी किमान पन्नास हजार रुपयांची मदत मिळावी, कारण पुराच्या प्रवाहामुळे शेतातील सर्वच पिके नाहीशी झाली आहेत. शेतातील माती बांधारे वाहून गेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या शेतातील माती पूर्णतः वाहून गेली आहे ती शासनाकडून भरून देण्यात यावी. तसेच ज्या शेतकऱ्यांची जनावरे, घरे, शेती उपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी आणि आधीच कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, अशा प्रमुख मागण्या अक्कलकोट तालुका महाविकास आघाडीच्या वतीने निघालेल्या मोर्चात काँग्रेस पक्षाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी केल्या.
ते कर्जमाफी होणार होणार होणार, अरे कधी होणार? मेल्यावर. आता देवा भाऊ तुम्हालाच संधी आहे चांगली की ह्या शेतकऱ्याला तारण्याची, आणि ही बुद्धी तुम्हाला स्वामी समर्थांनी काशी विश्वनाथांनी द्यावं, एवढीच मी काशी विश्वेश्वर चरण्यांनी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो. आमचे सगळ्यांचे प्रमुख मागण्या आहेत. तुम्ही विरोधकाच्या बाकावर बसल्यावर पंचवीस हजाराची मागणी करत होता त्यावेळेसचे सत्ताधारी उद्धव साहेबांच्या आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना. आता आमची मागणी आहे, तुम्ही पंचवीस हजार केलात पण त्या पंचवीस हजाराच्या आसपास पण तुम्ही सरकला नाहीत. आठ हजार रुपये देताय. आठ हजारची घोषणा तुमचे सगळे पदाधिकारी किंवा आमदार लोक सांगतात, पैसे पोचले म्हणतात. मग पैसे जर पोचले असले तर अजून कधी मरायची वेळ बघताय? टाकायला चालू करा. जे शेत आता दोन दिवस झाला पूर परिस्थिती थोडीशी इलेक्शन मध्ये म्हणतात, तीन तीनदा सांगतात की सर्व शेतकऱ्यांचा आम्ही कर्ज माफ करू, पण एकदाही यांच्याकडनं कर्ज माफ झाली नाही. माझी त्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही बोलता मात्र चांगलं, बोलता जातीपातीवर चांगलं, शेतकऱ्यांबद्दल चांगलं बोलता, पण कृती करायची वेळ आली तर तुम्ही सगळेजण मुटका झाकता, चेष्टा करता शेतकऱ्यांची.
सर्व कारखान्यांकडून थकीत ऊस बिले त्वरित मिळावीत. कर्जात बुडालेल्या शेतकऱ्यांना ऐन सणासुदीच्या काळात पुरामुळे मोठ्या संकटात सापडल्याची भीती वाटत आहे. त्यामुळे शासनाने साखर कारखानदारांच्या त्वरित मुसक्या आवळून शेतकऱ्यांची बिलं अदा करावीत, अशी मागणी शिवसेना उबाठा पक्षाचे अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानोरे यांनी यावेळी केली.
शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची वेळ आहे. तुमच्या महायुती सरकारने घोषणा केली होती, बाबा कर्जमाफी आम्ही जर तुम्ही आम्हाला परत सत्तेत आणलं तर आम्ही कर्जमाफी करतो, अशी तुमचा सीएम साहेबांचा शब्द होता. आजपर्यंत ती शब्द पूर्ण झाली नाही. माझा विनंती आहे सीएम साहेब, शेतकऱ्यावरती अतिशय मोठी संकट आले आहे, हीच ती खरी वेळ आहे.
धरणाच्या बाजूला.
आपण ताबडतोब या शेतकऱ्याची कर्जमाफी करावी आणि पूर्वीच्या निकषानुसार तात्काळ पीक विमा रक्कम आपण द्यावा, अन्यथा येत्या दहा दहा ते बारा दिवसात जर ही मागणी पूर्ण नाही झाला, आता शांततेत ठिय्या करून आम्हाला तुम्हाला आज आपण निवेदन देत आहोत. पुढच्या वेळी रस्त्यावर येऊन तुम्हाला प्रशासनाची धाणे धाण्यावर सोडणार नाही एवढंच सांगतो आणि मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना महाविकास आघाडीच्या वतीने हे निवेदन सादर करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेस पक्षाच्या अक्कलकोट तालुक्यातील ज्येष्ठ नेत्या डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, बंदेनवाज कोरबू, महांतेश हत्तुरे, मौला पठाण, गजानंद जकी कोरे, मल्लिकार्जुन हत्ते, मनसेचे देवेंद्र शिंदे, महादेव पाटील, गणेश कदम यांची मनोगते व्यक्त झाली. याप्रसंगी जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष अरुण जाधव, तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष निशांत कवडे, जेऊरचे उपसरपंच काशीराया पाटील, शिवानंद बिराजदार, पांडुरंग माने, स्वामीराव पोद्दार, श्रीनिवास शिंदगीकर, शिवनिंगप्पा नरुणे, महाळप्पा पुजारी, मुरारी शिंदे, श्रीशैल स्वामी, शांतवीर कळसगोंडा, संतोष पाटील, गुरुनिंगप्पा पाटील, बसवराज पुजारी, नितीन मोरे, निंगप्पा पाटील, श्रीकांत पाटील, उमेश साळुंके, अफसर मकानदार, सुनील धर्मसाले, शरणू हंद्राळ आदींची उपस्थिती होती.